मित्रांनो, कायद्यामध्ये प्रत्येक कायदेशीर प्रोसिडिंग दाखल करण्यासाठी एक ठराविक कालमर्यादा घालून दिलेली आहे की ज्या कालमर्यादेमध्ये किंवा त्या ठराविक वेळेमध्येच एखादे विशिष्ट प्रोसिडिंग आपणास दाखल करावी लागते. जसे की तुम्हाला कनिष्ठ न्यायालयातून जिल्हा न्यायालयाकडे दिवाणी अपील करायची असेल तर ही मुदत 30 दिवसांची आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला एखादा फेरफार प्रांतसाहेबांच्याकडे आव्हानित करायचा असेल, म्हणजेच RTS पहिले अपील दाखल करायचे असेल तर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 250 अन्वये ही मुदत 60 दिवसांची आहे. अगदी त्याचप्रमाणे ही मुदत कधीपासून मोजायची हे देखील कायद्यामध्ये नमूद आहे. मग काय अशा विहित मुदतीमध्ये आपण अपील दाखल केले नाही तर आपला अपिलाचा अधिकार संपून जातो का? तर नाही. जशी कायद्यामध्ये तरतूद असते अगदी त्याचप्रमाणे त्याच कायद्यामध्ये त्या तरतुदीस अपवाद देखील उपलब्ध असतो. म्हणजे जरी तुम्हाला एखादी अपील दाखल करण्यास उशीर झाला असेल तर एक उशीर माफी अर्ज अपिलासोबत देऊन झालेला उशीर माफ करून घेणे आवश्यक राहते, की ज्याला आपण उशीर माफी अर्ज, विलंब माफी अर्ज आणि इंग्रजीमध्ये delay condonation application असे म्हणतो. मग यामध्ये दोन खूप महत्त्वाचे प्रश्न आपणासमोर उभे राहतात. पहिला म्हणजे विलंब माफी अर्जामध्ये झालेल्या उशिराबाबत काय कारण द्यायचे आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे असा उशीर माफी अर्ज मंजूर करताना कोणकोणते मापदंड लावले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उशीरमाफी अर्ज कसा लिहावा, त्यामध्ये काय कारण नमूद असावे आणि त्याचप्रमाणे उशीरमाफी अर्ज मंजूर करताना कोणकोणत्या कायदेशीर गोष्टी पाहिल्या जातात या सर्व प्रश्नांची उत्तरे घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेशीर सल्ला घ्यावायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर काही पायाभूत माहिती आपण समजावून घेऊयात. बघा, ज्यावेळेस आपण एखादा फेरफार रद्द करून घेण्यासाठी एखादे अपील किंवा एखादे रिव्हिजन दाखल करत असतो त्यावेळेस कायद्यामध्ये नमूद मुदतीतच आपण ते अपील किंवा रिव्हिजन दाखल केले पाहिजे. कारण एखाद्या कायदेशीर प्रोसिडिंगमध्ये उशीर माफी अर्ज दाखल करणे, तो मंजूर करून घेणे या गोष्टी दिसताना सोप्या वाटत असल्या तरीही वास्तविकरित्या या गोष्टी खूपच अवघड आणि तांत्रिकदृष्ट्या मनस्ताप देणाऱ्या अशा असतात. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की उशीरमाफी अर्ज आपण ज्यावेळेस लिहित असतो त्यावेळेस त्या उशीरमाफी अर्जामध्ये मूळ अपिलाचे किंवा त्या मॅटरमध्ये तुम्हाला कशा प्रकारे आणि किती प्रमाणात मेरिट आहे याचा उल्लेख करायचा नसतो. अनेक लोक उशीरमाफी अर्जामध्ये अपिलामधील मुद्दे देखील मांडतात, तर हे चुकीचे आहे. कारण अशाही काही केस लॉज आहेत की ज्यामध्ये उशीरमाफी अर्ज मंजूर करताना त्या केसमध्ये काय मेरिट आहे हे पाहू नये असे उच्च न्यायालयाने वेळोवेळी कळवलेले आहे. अनेकांचा असाही गैरसमज असतो की उशीरमाफी अर्ज आणि अपील दाखल केले, आता दोन्हींचा न्यायनिर्णय एकाच वेळेस होऊन जाईल. तर बघा, तुमच्या अपिलासोबत तुम्ही ज्यावेळेस उशीरमाफी अर्ज देत असता त्यावेळेस अगोदर तर त्या उशीरमाफी अर्जाचा गुणावगुणांवर न्यायनिर्णय केला जातो आणि उशीरमाफ झाला तर आणि तरच मूळ अपिलाचे कामकाज चालवले जाते. त्यामुळे उशीर माफ होणे खूप गरजेचे राहते. आता व्हिडिओमधील पहिला मुद्दा पाहूयात की उशीर माफी अर्ज कसा लिहायचा. जसे की मी यापूर्वी सांगितलेच आहे की उशीर माफी अर्जामध्ये अपिलामधील कोणत्याच बाबी नमूद करायच्या नसतात. उशीर माफी अर्जामध्ये प्रामुख्याने दोनच गोष्टी नमूद असणे गरजेचे असतात. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला ते अपील दाखल करण्यास किती दिवसांचा विलंब झालेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा विलंब का झालेला आहे त्याचे सविस्तर कारण. विलंब माफी अर्ज लिहित असताना सर्वात प्रथम तर वर कोर्टाचे नाव आपणास लिहावे लागेल. त्यानंतर त्याखाली विलंब माफी अर्ज क्रमांक लिहून त्याखाली ॲपेलंट आणि रिस्पॉन्डंट यांचे नाव लिहावे लागेल. त्यानंतर त्या अर्जामध्ये तुम्हाला अपील दाखल करण्यास विलंब का झालेला आहे याचे कारण लिहावे लागेल. साधारणपणे हे कारण वस्तुस्थितीशी निगडीत असे असावे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला किती दिवसांचा विलंब अपील दाखल करण्यास झालेला आहे ते देखील लिहिणे अतिशय गरजेचे राहते. यापुढे मी असेही सजेस्ट करेन की जर झालेल्या उशिराबद्दलचे तुमचे कारण जेन्युइन असेल आणि त्या कारणाबद्दल काही कागदोपत्री पुरावे तुमच्याकडे असतील तर एका सेपरेट कागदपत्राच्या यादीने ती कागदपत्रे किंवा ते कागदोपत्री पुरावे देखील तुम्ही दाखल करणे आवश्यक राहील, जेणेकरून तुम्ही नमूद केलेले कारण हे खरे आहे हे लक्षात येईल. असा उशीरमाफी अर्ज तयार झाला की ते तुम्ही तुमच्या अपिलाच्या वर लावणे अभिप्रेत असते. त्यानंतर प्रथम त्या उशीरमाफी अर्जाचे नोटीस समोरील पार्टीस काढले जाते आणि त्याद्वारे त्या पार्टीचे तुमचे उशीरमाफी अर्जास म्हणणे मागवले जाईल. त्यानंतर तुमचा लेखी किंवा तोंडी युक्तिवाद ऐकला जातो आणि त्यानंतर समोरील पार्टीचा युक्तिवाद दाखल करून घेतला जातो. त्यानंतर त्या उशीरमाफी अर्जाचे कामकाज न्यायनिर्णयासाठी बंद केले जाते आणि त्याचा न्यायनिर्णय तुम्हाला तुमच्या पत्त्यावर रजिस्टर पोस्टाने पाठवला जातो आणि तो उशीरमाफी अर्ज मंजूर झाला तरच अपिलाचे कामकाज चालवण्यासाठीचे नोटीस काढले जाते, अन्यथा ते अपील कामकाजामधून काढून टाकले जाते. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा पाहूयात की उशीरमाफी अर्जामध्ये कोणते कारण नमूद केले पाहिजे. तर बघा, उशीरमाफी अर्जामध्ये जे कारण खरे आहे, जेन्युइन आहे तेच लिहिले पाहिजे. जसे की समजून चला की एखाद्या व्यक्तीने त्याला पाठीच्या मणक्याचा त्रास असल्याने लवकरात लवकर अपील दाखल केले नाही आणि त्या कारणाबाबतची कागदपत्रे जसे की एक्सरे असतील, डॉक्टरांनी लिहून दिलेले प्रिस्क्रिप्शन असतील, डिस्चार्ज कार्ड असेल हे दाखल केले तर असा उशीरमाफी अर्ज मंजूर होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे तुमचे जे खरे कारण आहे ते त्या उशीरमाफी अर्जामध्ये लिहिणे कायद्याने आवश्यक राहते. परंतु अशा अनेक केसेस असतात की ज्यामध्ये व्यक्तीच्या हलगर्जीपणामुळे किंवा त्या व्यक्तीच्या निष्काळजीपणामुळे तसेच लक्ष न दिल्याने खूप जास्त उशीर झालेला आपणास पाहावयास मिळतो. तर अशा उशिरासाठी तुम्ही कोणतेही कारण देऊ शकता, जसे की अशिक्षितपणा असेल, फेरफारबाबत आताच माहिती झाली किंवा अन्य काही कारण असेल.
कारण या कारणाबाबत तुम्हाला काही पुरावे द्यावे लागत नाहीत किंवा आपण असेही म्हणूयात की या कारणांबाबत पुरावे असूच शकत नाही. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने तुमच्या उशिराबाबत कारण नमूद करा. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा की उशीर माफ करत असताना कोणकोणत्या बाबी लक्षात घेतल्या जातात. तर बघा, कायद्यामध्ये अपील दाखल करण्याची मुदत जरी नमूद केलेली असेल तरी असे कोणत्याही कायद्यामध्ये नमूद नाही की किती दिवसांचा विलंब माफ करावा किंवा किती दिवसांचा विलंब माफ करू नये. कारण विलंब किती दिवसांचा माफ करावा यासाठीचे सर्व अधिकार हे अपीलीय अधिकारी यांना दिलेले असतात. त्यांना या बाबतीत डिस्क्रेशनरी पॉवर म्हणजेच विवेकाधिकार दिलेले आहेत की ज्याचा योग्य वेळी आणि योग्य प्रकारे उपयोग करायचा असतो. साधारणपणे उशीरमाफी अर्ज मंजूर करत असताना अपीलीय अधिकारी उशीर झाल्याबाबतचे कारण पाहतात. त्या कारणाबाबत कोणकोणते कागदोपत्री पुरावे दाखल केलेले आहेत ते देखील पाहिले जाते आणि या दोन्ही बाबींचा मेळ बसवून उशीरमाफी अर्ज मंजूर करायचा का नाही करायचा हे ठरवले जाते. परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये उशीरमाफी अर्ज न्यायनिर्णयित करत असताना अपिलामधील मेरिट पाहिले जात नाही. त्यामुळे माझे आपणास एकच म्हणणे राहील, एकतर अपील दाखल करण्यास अजिबात उशीर करू नका आणि उशीर झालाच तर उशीरमाफी अर्जामध्ये योग्य कारण नमूद करून त्या कारणासाठी योग्य ते कागदोपत्री पुरावे द्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण उशीरमाफी अर्ज कसा लिहायचा, त्यामध्ये कोणते कारण नमूद करायचे, तसेच असा उशीरमाफी अर्ज मंजूर करताना कोणकोणत्या बाबी पाहिल्या जातात याबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.